छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, एक मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी! छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी!
तुमचं आमचं नातं काय?
आज आपण हजारोच्या संख्येतून खर्डीमधून मुंबईकडे निघालेला आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजासाठी जो लढा पुकारला आहे, त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने सामील होणार आहे, कसे अ, पुढची रणनीती कशी असणार आहे?
हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे आणि संपूर्ण राज्यातील गरजवंत मराठा तरुण हे मनाने, तनाने आणि त्यांच्या त्यांच्या शक्तीनुसार धनाने एकत्र आलेला आहे. त्यामुळे आम्ही आमची सर्व सोय, जेवणा खाण्याचं सर्व सामान, ज्या काय वस्तू, आमच्या कपडा लत्ता हा सगळं घेऊन चाललेलो आहे. आम्ही एक एक महिन्याची आमची जी काय रसद लागणार आहे, ती एक महिन्याची रसद सोबत घेऊन मनोज दादा जरांगे पाटील यांना भक्कमपणे पाठिंबा देण्यासाठी खर्डी या ठिकाणून मार्गस्थ होत आहोत.
पुढचं आता नियोजन कसं असणार आहे? ब- सरकारनं आज अ, वेगवेगळ्या मंत्र्यांच्या बरोबर बैठका लावलेल्या आहेत. अ, पुढं काय नियोजन असणार आपलं? तोडगा निघाला तर काय आणि नाही निघाला तर काय?
नाही नाही आम्हाला सर्व स- सर्वश्रेष्ठ संघर्ष होता मनो मनोजदादा जरांगे पाटील आहेत. त्यांचा आदेश जो असेल तो आम्हाला शिरसावध्य असेल. कोण मंत्री काय म्हणतोय, कोण राज्यकर्ता काय म्हणतोय, हे सगळे दलालाच्या भूमिकेत आहेत. यांनी सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष झालं मराठा समाजाच्या नावाखाली सत्ता केंद्रित करायची, सत्ता स्थापन करायची आणि मराठा समाजाला, गरजवंत मराठा ज्या तरुण आहेत त्यांना शिक्षणापासून, सर्व गोष्टीपासून वंचित ठेवलेलं आहे आणि हाच उद्रेक मनोजदादांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिलेला आहे.
आझाद मैदानावर येण्यासाठी बंदी घातली. आता अ, आपली काय भूमिका असणार आहे याच्यावर?
आम्ही सन्माननीय न्यायालयाचा आदेश मान्य करतो, पण आतापर्यंत जी आंदोलनं झाली, जी ज्या आंदोलनं म्हणजे स- सर्वसामान्य लढाई झाली, त्या प्रत्येक लढाईला न्यायालय मान्य करतं आणि आज मराठा जी महाराष्ट्रातली प्रमुख एक महत्वाची भूमिका बजावणारा समाज आहे त्यांना विरोध करतं, म्हणजे हे कुठं तर आम्हाला राज्यकर्ता आणि न्याय- न्यायालय यांच्यातील संशयास्पद आम्हाला वाटतंय.
देव- महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अ, माजी मुख्यमंत्री अ, चालूचे उपमुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे यांनी मराठा समाजासाठी भरपूर काय दिलं, परंतु अ, फडणवीसांवरती आरोप वारंवार केले जातात, याचं काय कारण असेल?
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा आमचा मराठा समाज पूर्णपणे सन्मान करतो, कारण ते या राज्याचे प्रमुख आहेत. पण त्यांनी मराठा समाजाला सुद्धा योग्य भूमिका आणि योग्य न्याय देण्याची भूमिका ठेवली पाहिजे, ही आमच्या मराठा समाजाची अपेक्षा आहे.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही, अरे कोणता म्हणतो देत नाही.